श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे Mauni amavasya. त्याला दर्श Amavasya असेही म्हटले जाते. अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी आपल्याला उठायचे आहे, स्नान करायचे आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ही गोष्ट आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही मुख्य प्रवेशद्वार, तुमचा फ्लॅट असू द्या, तुमची बैठकघर असू द्या, आपल्या दाराच्या समोर थोडं झाडू मारायचा आणि थोडंसं पाणी शिंपडायचं. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी आपल्या दारामध्ये शिंपडायचं आहे. याने काय होतं, जी काय नकारात्मकता आहे ती उंबरठ्याच्या बाहेरच राहते आणि हळदीचं पाणी शिंपडल्याने माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. हळदीचं पाणी शिंपडून झाल्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. थोडंसं गोमूत्र घ्यायचं, आपलं पाणी स्वच्छ घ्यायचं, त्यामध्ये हळद मिक्स करायची आणि हे उंबरठ्याला लेपन करायचं. हे सुद्धा नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी प्रभावशाली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारामध्ये अगरबत्ती लावायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या अमावस्येच्या दिवशी जे देवघर आहे ते देवघर स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये उद्यापासून Kapoor home करायला सुरुवात करायची आहे. कमीत कमी 21 दिवस Kapoor home तुम्ही सुरू करायला पाहिजे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी जी वेळ असते तर त्या वेळेला Shree सुक्तमचं पठण अवश्य करायचं आहे. कमीत कमी 11 वेळा Shree sukta म्हणायचं आहे. 11 वेळा Shree sukta म्हणून झाल्यावर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. म्हणजे माता लक्ष्मीची आपण सेवा केली, माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी. उद्या सकाळी स्नान करताना, आंघोळ करताना घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं गोमूत्र आपल्याला टाकायचे आहे. त्याचबरोबर जो आपला कापूर असतो, भीमसेनी कापूर असेल तर तो थोडासा क्रश करायचा आणि तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. त्याचबरोबर फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, कापूर आपल्याला थोडासा टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे पाणी मिक्स करून घरातील जी शेवटची रूम आहे तिथून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आपल्याला घराची फरशी पुसत आणायची आहे. जाळे जळमटं आहेत ती स्वच्छ करायची आहेत. सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला कापूर जाळायचा आहे. घंटा जी आहे ती आपल्याला सकाळी देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीला दिवा लावल्यानंतर आपल्याला पूर्ण घरामध्ये वाजवायची आहे. तुम्हाला जर शंख वाजवता येत असेल तर शंखनाद आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे जे उपाय आहेत ते नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण करण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आणि दिवसभर तुम्हाला जे काही कोणते स्तोत्रे येतात ते स्तोत्र मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत.